शुभविवाह या मालिकेच्या 17 एप्रिलच्या भागामध्ये मानसी भूमीला सांगत असते, अगं ताई तू जे काही सर्च करायला सांगितलंस ना ॲक्वा म्हणून कंपनीचं, तर मी ते सर्च केलं, पण ते सर्च केल्यावरती फक्त एकच गोष्ट येते, ते वॉटर प्युरिफायरची कंपनी आहे. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते कसं शक्य आहे, आता वॉटर प्युरिफायरवाला तो आत्यांना भेटायला का येईल, मला तर काही कळतच नाही आहे. यावरती मग आता मानसी सांगायला लागते, खरंच ताई खरंच काही कळत नाही आहे. यावरती भूमी म्हणते आपल्याला ना काहीतरी क्लू हाती लागला पाहिजे आणि त्याशिवाय आपल्याला सत्य समजणार नाही. हे सगळं चालू असताना इकडे आता गायकवाडांचा भूमीला फोन येतो. गायकवाड भूमीला सांगायला लागतात, भूमी मॅडम तुम्ही म्हटल्याप्रमाणे रागिणी पटवर्धन यांचे सगळे सगळे कॉल रेकॉर्ड चेक केलेले आहेत, यावरती कॉल रेकॉर्ड मिळालेले आहेत. भूमी म्हणते ग्रेट. यावरती गायकवाड म्हणतात नथिंग ग्रेट, कारण त्याच्यामध्ये फार काही सापडलेलंच नाही आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला त्या होत्या हे त्यांनी सांगितलं ना आपल्याला, त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळेला त्या होत्या, म्हणजे त्या खोटं बोलत नाही आहेत, त्यांच्यासोबत दुसरं कुणीही नव्हतं. आणि या सगळ्यामध्ये आता त्या जे त्यांचं लोकेशन सांगतायत त्याच लोकेशनवरती त्या होत्या आणि त्यांच्याकडे दुसरं कोणीही सोबत नाही आहे हे सुद्धा सिद्ध झाले. यावरती भूमी म्हणते कसं शक्य आहे हे, म्हणजे त्या त्या वेळेला त्यांनी जे काही सांगितले ना ते सगळं खोटं आहे. गायकवाड म्हणतात असेलही कदाचित, पण पुराव्यावरून तेच खरं आहे हे सिद्ध होते. भूमी म्हणते म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये त्यांनी काय केलं असेल, त्यांनी एक गोष्ट केली असेल की त्यांनी एक वेगळा मोबाईल वापरला असेल आणि तो मोबाईल कारस्थानं करण्याच्या ठिकाणी ते नेत असतील आणि त्यांचा खरा मोबाईल जो त्यांचा ऑफिशियल आहे तो मोबाईल त्या ठिकाणी ते ठेवत असतील. गायकवाड म्हणतात शक्य आहे ते. यावरती भूमी म्हणते मग तुम्ही त्या दृष्टीने आता तिकडे सर्च कराल का? गायकवाड म्हणतात हो, मी सर्च करण्याचा प्रयत्न करतो, पण फारसं काही हाताला लागेल असं मला तरी काही वाटत नाहीये. भूमी म्हणते प्लीज, पण माझ्यासाठी तुम्ही इतकं करू शकता का? गायकवाड म्हणतात नक्कीच, मी हे करण्याचा नक्की प्रयत्न करेन. असं म्हणत गायकवाड या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा रागिणीचा दुसरा कोणता मोबाईल आहे का किंवा दुसरा कोणता मोबाईलला ती आता वापरते का हे सर्च करण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत मानसी म्हणते काय झालं ताई? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, खरं सांगू का मनू, तर या सगळ्यामध्ये ना काही गोष्टी कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत. म्हणजे आता बघ ना, इतकं क्लीन त्यांचं रेकॉर्ड असणं ही सुद्धा एक गोष्ट अशी आहे ना की या गोष्टीमध्ये हे रेकॉर्ड क्लीन असणं म्हणजे त्या ह्या सगळ्यामध्ये काहीतरी लपवाछपवी करतायत, आपलं रेकॉर्ड क्लीन ठेवण्याचा ज्या काही प्रयत्न करतायत ना, हा प्रयत्न मात्र आता मला थोडासा खटकतोय. तोपर्यंत तिकडे आता आकाश येतो आणि आकाश म्हणायला लागतो भूमी. यावरती भूमी म्हणते काय झालं आकाश? त्यावरती आकाश सांगायला लागतो मी ना आत्याला घेऊन डॉक्टरांकडे चाललेलो आहे, आत्याची आज डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगते ठीक आहे. मग आकाश ज्या वेळेला डॉक्टरांकडे येतो त्यावेळेला मानसी म्हणते हे बघ ताई हीच वेळ आहे. यावरती आता भूमी म्हणते हो आत्ता इकडे आत्या नाही आहेत, त्यांच्या रूममध्ये ती कॉन्फिडेन्शियल फाईल आपण शोधूया. मग मानसी आणि भूमी कॉन्फिडेन्शियल फाईल शोधण्यासाठी तिकडे येतात. ज्या वेळेला कॉन्फिडेन्शियल फाईल शोधायला येतात त्यावेळेला आता ती नेमकी कॉन्फिडेन्शियल फाईल गायब असते. त्यावरती भूमी म्हणते आत्यांना संशय आला असेल का की मी या रूममध्ये आले होते बघायला आणि म्हणून त्यांनी ती कॉन्फिडेन्शियल फाईल आता गायब केले का, किंवा आत्ता त्या गेलेल्या आहेत हॉस्पिटलमध्ये, मग तिकडे त्यांना तो माणूस भेटायला येणार आहे का? तिकडे माणूस भेटायला येणार असेल तर म्हणून त्यांनी फाईल तिकडे नेली असेल का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. त्या हॉस्पिटलला ज्या अर्थी गेल्यात ना तिकडे आता त्यांचं काहीतरी आहे आणि तिथे त्यांना कोणीतरी भेटणार आहे. ते काही नाही, मी सुद्धा हॉस्पिटलला जाऊन आता सगळ्या गोष्टी बघून येते, गोष्टी बघून आल्यावरती मला आता समजेल. असं म्हटल्यावरती भूमी आता काही मागावा काढण्यासाठी किंवा काही गोष्टी आपल्याला भेटतायत का हे पाहण्यासाठी हॉस्पिटलला जायला निघते. ज्या वेळेला भूमी हॉस्पिटलला जायला निघते तोपर्यंत आकाश आणि रागिणी दोघंजण आलेले असतात आणि आकाश सांगतो मी डॉक्टर काय म्हणतायत ते बघून येतो, तू तोपर्यंत इथे बस आत्या. आत्याला तिकडे बसल्यावर तिचा पुढचा प्लॅन सुरू होतो आणि या सगळ्या पुढच्या प्लॅनमध्ये आता इकडे तो माणूस तिला तिकडे भेटायला आलेला असतो. तो माणूस भेटायला आल्यावरती मग आता रागिणी म्हणते काल रात्रीचा प्लॅन फ्लॉप झाला. यावर तो म्हणतो हो काल रात्री मी तुमच्या इथे आलो होतो, काल रात्री ज्या वेळेला मी आलो होतो त्यावेळेला तुम्ही आलाच नाही. यावरती रागिणी सांगते रात्र वैऱ्याचीच होती, मला जरा भीतीच वाटत होती किंवा या सगळ्यामध्ये कोणीतरी मला बघेल असं वाटलं आणि म्हणून मी आलेली नाहीये असं म्हणत मग मात्र रागिणी सांगते हे बघ काहीही झालं तरी माझ्या मुलाचा इन्शुरन्स क्लेम झाला पाहिजे. यावरती मग आता तो म्हणतो मॅडम म्हणजे खरं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे हा, म्हणजे मी तुम्हाला काय सांगतोय ते ऐका. या सगळ्यामध्ये आता त्यांची डेथ सस्पिशियस आहे, त्यांची जर का डेथ सस्पिशियस असेल तर या सगळ्यामध्ये आता पटकन इन्शुरन्स कंपनी क्लेम करणं कठीण आहे. यावरती रागिणी चिडते आणि रागिणी म्हणते हे बघ या सगळ्यामध्ये ना काहीही झालं तरी तुला मला आता लवकरात लवकर हे इन्शुरन्सचे पैसे द्यायलाच पाहिजेत, काहीही झालं तरीसुद्धा. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो पण मॅडम. यावरती रागिणी म्हणते हे बघ जर इन्शुरन्सचे पैसे क्लेम झाले नाही ना तर या सगळ्यामध्ये गाठ माझ्याशी आहे हं तुझी. असं म्हणत चिडलेली रागिणी त्याला आता चांगलीच धमकवत असते. भूमी पाठलाग करत करत येते आणि ज्या वेळेला ती आता रागिणी आत्याला आणि त्या माणसाला बघते ती तिकडून लपून छपून आणि ती विचार करते अरे हाच तो माणूस होता ना, हाच तो माणूस होता आणि याच माणसाने तर काल रात्री वाट पाहत बसलेला होता. नाही नाही काहीतरी गडबड आहे. रागिणी आत्या त्याच माणसाला आज सुद्धा भेटायला आलेले आहेत, म्हणजे या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे नक्की. मला या माणूस कोण आहे हे जाणून घ्यायलाच पाहिजे असं म्हणत आता इकडे भूमी त्या माणसाचा पाठलाग करायला लागते आणि तोपर्यंत रागिणीला भेटून ती कॉन्फिडेन्शियल फाईल जी भूमीने काल रात्री पाहिलेली असते ती कॉन्फिडेन्शियल फाईल घेऊन ती निघून जाते आणि तोपर्यंत भूमी त्याचा पाठलाग करते. इकडे रागिणी फोनवरती बोलत असते आणि तोपर्यंत तो माणूस जेव्हा जायला निघतो त्याच वेळेला भूमी त्याच्या मागे येते, त्याला मुद्दाम धडकते. धडकल्यावरती या सगळ्यामध्ये आता इकडे भूमी त्याला म्हणायला लागते, सॉरी सॉरी हं सर, म्हणजे तुम्ही इकडे काय काम करता, तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये काम करता का? यावरती तो म्हणतो नाही मॅडम, अहो मी इन्शुरन्स कंपनीचं काम करतो. त्यावरती भूमी म्हणते अच्छा, पण माझा एक फॉर्म भरायचा होता, मला ना हा फॉर्म काही भरता येत नाही, तर प्लीज तुम्ही माझी मदत करून द्याल का? यावरती भूमीला तो म्हणतो ठीक आहे मॅडम, मी देतो तुम्हाला फॉर्म भरून. असं म्हणत तो आपल्या हातामधली कॉन्फिडेन्शियल फाईल, ती फाईल खाली ठेवतो आणि ती फाईल खाली ठेवून भूमीला फॉर्म भरून देत असतो. ज्या वेळेला तो भूमीला फॉर्म भरून देतो तेव्हा आकाशच्या डॉक्टरांचं कामसुद्धा उरकतं. आकाश तिकडे येतो आणि तो भूमीला म्हणतो तू इथे? यावरती भूमी म्हणते हो, म्हणजे माझ्या मैत्रिणीचं एक जरा इकडे काम होतं ना म्हणून मी इकडे आले. यावरती आकाश म्हणतो मला माहीत नव्हतं तो इकडे येणार आहेस ते. भूमी म्हणते हो, अचानकपणे ठरलं. असं म्हणत आता ती माणसाकडून फॉर्म भरून घेते आणि तिला समजतं की तो इन्शुरन्स कंपनीचा माणूस आहे आणि इन्शुरन्स कंपनीसाठी तो काम करतोय. म्हणजे रागिणी आत्यांनी कुणाचा इन्शुरन्स काढलाय, काय आहे त्यांच्या मनामध्ये, हे सगळं सगळं आता भूमीला जाणून घ्यायचं असतं. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि तितक्यात तो माणूस तिकडून निघून जातो. मग मात्र भूमी आता विचार करते, म्हणजे हा जर का इन्शुरन्स कंपनीचा माणूस असेल तर रागिणी आत्या त्याकडे काय काम आहे हे शोधून काढल्याशिवाय नक्की त्या काय लपवतायत हे मला कळणार नाही. असं म्हणत भूमी घरी येते. घरी आल्यावरती इकडे आता तिच्या पाठोपाठ रागिणी पण घरी येते. रागिणीसुद्धा घरी येते आणि त्यावेळेला पाहते तर काय, इकडे यशपाल सगळ्यांना व्हिडिओ दाखवत असतो. यशपाल सांगत असतो बघा बघा किती निर्दयी आई आहे, कोण आई अशी असू शकते का, कोणती तरी आई हे सगळं करू शकते का, तुम्ही सांगा बरं मला. आपल्या स्वतःच्याच मुलाला मारण्याचं कारस्थान आई करेल? आई मुलासाठी जीव द्यायला तयार होते, आई मुलासाठी त्याग करत असते, आई मुलाला जीवनदान मिळावं म्हणून स्वतःचा जीव गहाण टाकत असते आणि ही आई आपल्या मुलाला मारतीये, बघा बघा असं म्हणत तो आता व्हिडिओ दाखवत असतो. काय म्हणायचं हिला आई, हिला सासू, हिला मुलगी, हिला नणंद म्हणायचं, हिला काय म्हणायचं असं म्हणत तो आता सगळा व्हिडिओ दाखवून आता त्याची कॉमेंट्री चालू असते. नेमकी रागिणी तिकडे येते आणि रागिणी आल्यावरती रागिणी या सगळ्यामध्ये विचार करते, अरे बापरे, या यशपालला पहिला हप्ता तर मी दिलेला आहे, जर याला पहिला हप्ता दिलाय तर या सगळ्यामध्ये आता त्याने हे सगळं का करावं, म्हणजे मी त्याला सांगितलं होतं की दुसरा हप्ता पण देईन, मग तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता त्याने हे का केलं असेल असा तिच्या मनामध्ये प्रश्न येतो. आणि आता ती विचार करते नक्की ह्याचं काय चाललंय मला कळलंच पाहिजे. आणि तोपर्यंत यशपाल व्हिडिओ दाखवत असतो. आजी खूप पॅनिक झालेली असते आणि आजीला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे सगळेच जण खूप अस्वस्थ होत असतात. तो व्हिडिओ तसा एकदम विचित्र असतो आणि त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होत असतो. पण तोपर्यंत रागिणी येते आणि काय चाललंय यशपाल तुझं असं त्याला दरडावते. त्यावरती यशपाल म्हणतो काही नाही, मी हा व्हिडिओ दाखवत होतो, बघा बघा ही आई निर्दयी बघा आपल्या मुलाला मारती आहे. यावरती रागिणी विचार करते नशीब हा माझा व्हिडिओ दाखवत नाहीये.
असं म्हणत रागिणी सुटकेचा निश्वास तर सोडते, पण या सगळ्यामध्ये आता ती म्हणते, तू हा व्हिडिओ का दाखवतोयस आईला? यावरती तो सांगायला लागतो, कसं आहे ना, एक आई किती निर्दयी असते ना याचं मूर्तिमंत उदाहरण आहे हे. म्हणजे कसं आहे, मी NGO चालवतो ना, NGO चालवत असताना या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी आमच्या समोर येतात ना इतक्या भयानक असतात ना, माणसाच्या इतक्या प्रवृत्ती आपल्याला बघायला मिळतात ना. म्हणजे आत्तापर्यंत नवऱ्याने बायकोने नवऱ्याला मारलं, बायकोने नवऱ्याला आपल्या मार्गातून अडथळा बाजूला करण्यासाठी नको नको ती कारस्थानं केली, पण एक आई जिने आपल्या मुलाला जन्म दिलेला आहे ती आपल्या रक्ताच्या मुलाला अशा पद्धतीने मारू शकते असं म्हणत तो आता त्याच्या NGOमध्ये असलेले नको नको ते घाणेरडे किस्से सांगत बसलेला असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता आजी खूप पॅनिक होते, तिला खूप त्रास होत असतो. या सगळ्यामध्ये रागिणी म्हणते, तू जे काही हे किस्से सांगतोयस ना त्याच्यामुळे आईची तब्येत किती बिघडले बघ, आम्हाला हे असलं काही ऐकायची सवय नाही आहे आणि आम्हाला हे असलं काही ऐकायचं सुद्धा नाही आहे आणि त्यामुळे बंद कर सगळं हे, तुझं हे सगळं बंद करून बास कर, आता आम्हाला काहीही सांगायचं नाही. यावर तो म्हणतो, असं कसं, जगामध्ये काय परिस्थिती चालले हे आपल्याला कळायला पाहिजे ना, किती निर्दयी बायका असतात, किती विचित्र बायका असतात हे समजलंच पाहिजे. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, हे बघ, आम्हाला जगात काय चाललंय ह्या घाणेरड्या गोष्टी जाणून घ्यायची काहीच गरज नाहीये, बंद कर हे सगळं, आईला किती त्रास होतोय बघ, बंद कर. आणि हे बघ मानसी, जा आईला तिच्या रूममध्ये घेऊन जा, तिला या सगळ्यामध्ये त्रास झालेला मला बघवत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता मानसी आजीला घेऊन तिकडे रूममध्ये निघून जाते. इकडे रागिणी विचार करत असते, याने हा तमाशा करण्यामागचं कारण तरी काय. आणि त्यानंतर सगळेजण ज्या वेळेला रूममध्ये निघून जातात त्यावेळेला रागिणी म्हणते, काय रे, तुला एक हप्ता दिलाय ना, मग हा सगळा तमाशा करण्याची गरज काय पडली रे तुला? यावरती तो म्हणतो, कसं आहे, जर तुम्ही माझा दुसरा हप्ता दिला नाहीत ना किंवा वेळेमध्ये माझे जर का पैसे दिले नाहीत ना तर या सगळ्यामध्ये मी काय करू शकतो. हे ट्रेलर मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं. आणि तसंही जगामध्ये तुमच्यासारख्या क्रूर बायका असतातच की, आपला जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवणाऱ्या, आपल्याला पैसे मिळावे म्हणून आपल्या मुलाला मारणाऱ्या आणि तरीसुद्धा जगाच्या समोर साळसूदपणाचा आव आणणाऱ्या या अशा बायका असतात ना, त्यात चुकीचं ते मी काय बोललो असं म्हणत तो आता रागिणीला बोलत असतो. रागिणी म्हणते, हे बघे, तुला पैसे तुझ्या वेळेत मिळणार आहेत, पण पैसे काही झाडाला लागलेत का की हलवलं झाड आणि दिले? मला पैसे हवे आहेत, पण ते मिळवण्याचं साधन पण हवे की नको? यावरती यशपाल म्हणतो, या सगळ्यामध्ये तुम्ही जर का माझी मदत घेतलीत ना तर तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी सोपं जाईल. यावरती रागिणी म्हणते, तुझी मदत? कसली मदत? यावरती यशपाल म्हणतो, हे बघा, महाजन कंपनीच्या गोडाऊनला आग लावायची. यावर रागिणी म्हणते, त्यात आपला काय फायदा आहे? त्यावरती तो सांगतो, ऐका तरी, कसली घाई आहे तुम्हाला इतकी? हे बघा, महाजन कंपनीच्या गोडाऊनमध्ये ज्या वेळेला माल येतो, तुम्हाला माहिती आहे, नवीन माल ज्या वेळेला येईल त्यावेळेला कंपनीला त्या गोडाऊनमधला तो माल आधीच आपण काढून घ्यायचा.
तो माल काढून आपण ऑलरेडी तो माल विकायचा. माल विकून झाल्यावरती मग कंपनीच्या गोडाऊनला आग लावायची. आग लावल्यावरती या सगळ्यामध्ये आता आपण लगेचच आता इन्शुरन्स क्लेम करायचा. ज्या वेळेला कंपनीची आग लागेल त्यावेळेला इन्शुरन्सचे पैसे मिळतील, ते इन्शुरन्सचे पैसे समजा कंपनीला मिळतील, बरोबर आहे. पण या सगळ्यामध्ये आता गोडाऊनमधला जो माल आपण विकू त्याचे पैसे तर ते आपल्यालाच मिळायला पाहिजेत ना. मग या सगळ्यामध्ये आपण आता दोन्ही बाजूने ऐश करायची आहे. काय वाटतं तुम्हाला? रागिणीला त्याची आयडिया इतकी आवडते आणि ती विचार करायला लागते, अरे बापरे, आत्तापर्यंत तर मला वाटत होतं की या सगळ्यामध्ये इतका कपटी विचार करणारी, इतका नीच विचार करणारी माझ्यासारखी मीच असू शकते, पण या जगामध्ये माझ्यापेक्षा कपटी विचार करणारी माणसं आहेत. कमाल झाली हं, तू माझ्यापेक्षा कपटी विचार करू शकतोस, या सगळ्यामध्ये मला विश्वासच बसत नाहीये. यावरती यशपाल म्हणतो thank you thank you thank you असं म्हणत यशपाल तिचे आभार मानतो. रागिणी म्हणते चला आता आपलं मिशन गोडाऊनला आग असं म्हणत या सगळ्यामध्ये आता गोडाऊनला आग लावण्यासाठी ते सज्ज होतात. इकडे तोपर्यंत भूमी आता रूममध्ये येते आणि तो इन्शुरन्स एजन्सीचा माणूस आहे, इतकं सत्य समजलेलं असतं. मग इतकं सत्य समजल्यावरती या सगळ्यामध्ये आता ती विचार करते, मग मी आता ॲक्वा इन्शुरन्स म्हणून सर्च करून बघते. म्हणून ती ॲक्वा इन्शुरन्स असं सर्च करायला लागते. पण ज्या वेळेला ती ॲक्वा इन्शुरन्स सर्च करते त्यावेळेला सुद्धा आता फारसं काही या सगळ्यामध्ये तिला माहिती मिळत नाही. तोपर्यंत इकडे आता रागिणीच्या माणसांनी बरोबर आता त्या ड्रायव्हर, तो जो सिक्युरिटी गार्ड असतो त्याला बेशुद्ध केलेलं असतं आणि बेशुद्ध करून आता इकडे सगळे कापूस वगैरे ठेवून आग लावलेली असते. आग लावलेली असते तेव्हा गोडाऊन पूर्णपणे रिकाम असतं. गोडाऊनमधला सगळा माल बाहेर काढलेला असतो. आता हा माल परस्पर बाहेर विकायचा असतो, इतकंच बाकी असतं. तोपर्यंत गोडाऊनची आग लावून झालेली असते. गोडाऊनला आग लावून झाल्यावरती या सगळ्यामध्ये आता आकाशला कॉल येतो. आकाश सगळ्यांना ओरडून ओरडून खाली बोलवतो, खाली ये, खाली ये, आत्या खाली ये, भूमी खाली ये, खूप मोठा गोंधळ झालाय. त्यावरती धावत पळत सगळेजण येतात. काय झालं आकाश, काय झालं असं म्हणत आकाशला विचारायला लागतात. त्यावरती आकाश म्हणतो आपल्या गोडाऊनला आग लागलेली आहे. गोडाऊनला आग लागले म्हटल्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावरती आजी म्हणते हे असं कसं झालं? त्यावरती रागिणी तिकडे येते, पौर्णिमा येते. पौर्णिमाला लगेच समजतं की या सगळ्यामध्ये जे काही कटकारस्थानं चाललेत ती फक्त आणि फक्त रागिणीच करू शकते, कारण पौर्णिमा रागिणीला इतकं चांगलं ओळखत असते की हेच कारस्थान तिच्याच हातून होणार हे तिला 100% माहिती असतं. मग आता आकाश सांगायला लागतो हो गोडाऊनला आग लागली. तोपर्यंत रागिणी येते आणि कसं शक्य आहे, मी तर फायर इन्व्हेस्टिगेशन हे केलेलं होतं गेल्याच महिन्यामध्ये, मग आग लागणं कसं शक्य आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि मग मात्र रागिणीने काय प्लॅन केलेला असतो हे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला समजतं. रागिणीने तिच्या माणसांना बोलावून हे बघा आधी सगळं गोडाऊन रिकामं करा, तो माल मी ज्या ठिकाणी सांगेन त्या ठिकाणी आणून ठेवा.
ज्या वेळेला तो माल त्या ठिकाणी ठेवाल मग मात्र आता गोडाऊनमध्ये सगळे कापसाचे हे भरून टाका आणि आग लावून टाका, जेणेकरून खूप सामान जळलं असं वाटेल. कळलं? फक्त ते सामान व्यवस्थितपणे हलवायची जबाबदारी तुमची. असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता कारस्थानं करत ते सामान हलवत इकडे आग लावण्याचं बरोबर प्लॅनिंग केलेलं असतं, जेणेकरून तिला तो माल भेटलेला असतो आणि तो माल भेटल्यामुळे मग मात्र ती या सगळ्यामध्ये आता तो माल विकून पैसे ते यशपालला देणार असते आणि यशपालपासून आपला पिछा सोडवण्याचा हा तिचा प्लॅन असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे नाटक करण्यामध्ये रागिणी पुढे असते. रागिणी सांगायला लागते, कसं काय शक्य आहे हे? आपण तर सगळं तयारी केली होती, सगळं व्यवस्थितपणे होतं, मग ही आग लागणं कसं शक्य आहे? नाही नाही, मला न काहीतरी ह्याच्यामध्ये चुकीचंच वाटते. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, मला खरंच कळत नाही की गोष्टी काय चालल्यात ते, पण काहीतरी आपल्याबद्दल चुकीचं होतंय हे मात्र खरं आहे. कोण आहे, काय आहे करतंय मला खरंच कळत नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते आजी, म्हणजे आपल्या घराला तर नजर लागतच होती, पण आपल्या कंपनीला पण नजर लागायला लागली, मला तर काही कळतच नाहीये. तोपर्यंत भूमी म्हणते, पण ही आग कशी लागणं शक्य आहे? ही आग लागले की कोणी लावले? यावरती आता इकडे आकाश म्हणतो, भूमी असा का प्रश्न आला तुझ्या मनामध्ये? आग कोण का लावेल? याच्यावरती आता भूमी सांगायला लागते, मला माहीत नाहीये, पण अशी आग जर का फायर इन्व्हेस्टिगेशनचं सगळं आपलं पूर्ण झालं होतं तर आग कशी काय लागली? यावरती आता इकडे भूमीला रागिणी म्हणते, पण ही आग मुद्दाम का लावेल? पण भूमी इतकी हुशार असते की या सगळ्यामध्ये सुद्धा रागिणीचाच हात आहे हे तिला कळालेलं असतं आणि त्यामुळे रागिणी थोडीशी चपापते. म्हणजे काही करायचं म्हटलं तरी ही भूमी टपकणारच मध्ये, हिला प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी क्लू हवाच असतो. असं म्हणत ती चिडलेली असते आणि आकाश भूमीला सांगत असतो, मुद्दाम आग लावण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. भूमी म्हणते, नाही आकाश, तुला जरी असं वाटत असलं तरी मला ही आग कोणीतरी मुद्दाम लावले असंच वाटते आहे आणि मी त्याचा शोध घेणार. तोपर्यंत इकडे आता रागिणी त्या इन्शुरन्स कंपनीच्या माणसाला बोलवते. इन्शुरन्स कंपनीच्या माणसाला सांगते, हो मी माझ्या मुलाला मारलंय, पण मला इन्शुरन्स क्लेम पाहिजे. तितक्यात यशपाल येतो टाळ्या वाजवत आणि काय निर्दयी बाई आहे, एकीकडे आपल्या मुलाला मारलंय, मुलाला मारून आता या सगळ्यामध्ये तिचं मन नाही भरलंय तर त्याचा असलेला इन्शुरन्स क्लेमसुद्धा मागती आहे. खरंच तुझ्या इतकी निर्दयी बाई मी पाहिलेली नाही आहे. आणि हे सगळं बोलत असताना भूमी ऐकते. भूमीला कळतं की अभिजितला रागिणीने मारलंय आणि म्हणून यशपाल तिला ब्लॅकमेल करतोय. आता हे सत्य तर भूमीला पोचलंय, पण पुरावा काहीच नाहीये आकाशला दाखवायला. आता भूमी नक्की काय करणार हे येणाऱ्या भागातच.